कारण सगळा अर्थसंकल्प मी काही पाहिला नाही, वाचला नाही, पण पेणमध्ये शिरल्यानंतर मोबाईलवरती ऑनलाईन जे काही हायलाइट्स येतात त्याच्यात मी वाचलं की सीतारामनबाई असं म्हणाले की आता यापुढे आम्ही या देशात चार जातींसाठी काम करणार. कोणत्या चार जाती? गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी. मी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मोठं धाडस केलेलं आहे. संसदेत जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो तेव्हा गीते साहेब तुम्ही मंत्री होतात, मला असं वाटतं प्रधानमंत्री समोर असतात, पण प्रधानमंत्र्यांसमोर हे बोलण्याचं धाडस त्यांनी दाखवलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय. अरे धाडस काय, कारण निवडणुका आल्यानंतर का होईना पंतप्रधानांनी सांगितलं की हा देश म्हणजे तुमच्या बाजूचे तुमचे सुटाबुटातले जे मित्र आहेत ते नाही, तुमच्या मित्रांच्या पलीकडे सुद्धा देश आहे, तो हा देश आहे, त्याच्यामध्ये तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि गरीब सुद्धा आहेत. दहा वर्ष झाली, दहाव्या वर्षी तुम्हाला या चार जाती तुम्हाला कळल्या की अरे तुमच्या बरोबरचे अडाणी वगैरे आहेत ते म्हणजे देश नाही, ज्याच्यासाठी तुम्ही दहा वर्ष जी खर्ची घातली आपल्या आयुष्याची, माझ्या देशाची, हा तेवढा देश नाहीये. सुटाबुटातलं सरकार हे आता गरिबांकडे लक्ष द्यायला आलेलं आहे.